नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डाळिंब संदर्भातली माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो बघा, आपल्याला समोर दिसतात ही डाळिंबाची बाग आणि ही जवळपास मित्रांनो आपली 400 झाडांची डाळिंबाची बाग आहे. आणि या 400 झाडांच्या डाळिंबाच्या बागेपासून आपल्याला किती उत्पन्न मिळालं, काय बाजारभाव भेटला, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. तर मित्रांनो पहा, खूप छान सुंदर बाग आहे. तर मित्रांनो या 400 डाळिंबाच्या झाडांपासून आपल्याला किती उत्पन्न मिळालं हे पहिलं आपण जाणून घेऊया आणि ते कसं मिळालं आणि ही बाग आपण कशा पद्धतीने फुलवली ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, पहिल्या प्रथम ह्या डाळिंबाला आपण उन्हापासून संरक्षण म्हणून या बागेवरती आपण कपड्याचा वापर केला होता आणि त्या कपड्याचा वापर केल्यामुळे ही साईज आणि ही क्वालिटी तुम्हाला मित्रांनो त्याच्यामुळेच दिसत आहे. तर मित्रांनो काय होतं, वरून बागेवरती नेट टाकल्यावरती बागेला ऊन जे आहे ते ऊन लागत नाही आणि मित्रांनो फळांची क्वालिटी खूप सुंदर छान राहते आणि फळांना चांगली चकचक येते आणि उन्हापासून जे चट्टा पडतो, जे सनभर येतं ते येत नाही. त्याचं कारण म्हणजे बागेला ऊन नाही लागलं पाहिजे आणि त्यासाठी आपण वरून मित्रांनो सर्व झाडांवरती टोटल आपण कपड्याचा वापर केला होता, शेडनेटचा वापर केलेला होता आणि नायलॉनचा कपडा वापरलेला होता. तर मित्रांनो तो जवळपास आपण बागेवरती बागाची साईज 100च्या पुढे झाली असेल त्यावेळेस आपण तो कपडा टाकला आणि जवळपास 2-2.5 महिने तो कपडा आपण वरती बागावरती तसाच ठेवला आणि त्याच्यामुळेच मित्रांनो आपल्याला ह्या बागेला अशी क्वालिटी आलेली आहे. तर बघू शकता बागेवरती आपला कपडा पण आहे. तर तो कशा पद्धतीचा कपडा होता बघा, पहा खूप छान सुंदर आपण सर्व बागेवरती आपण तो कपडा टाकलेला होता आणि पाहू शकता सर्व बागेला आपण हा मंडप केलेला आहे आणि या मंडपामुळेच आपली बाग एवढी सुंदर चांगल्या क्वालिटीची राहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण बागेची काळजी घेतली होती. आणि मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं केलं होतं आणि ते पाण्याचं नियोजन चांगलं केल्यामुळेच आज ही बाग तुम्हाला दिसत आहे समोर, खूप फुललेली आहे आणि खूप छान सुंदर बाग दिसते. तर मित्रांनो अनेक व्यापारी ह्या बागेला भेट देऊन गेले आणि चांगल्या चांगल्या प्रकारचा त्यांनी रेट लावला. आणि त्यावेळेस मित्रांनो ज्यावेळेस आम्ही ह्या बागेची हार्वेस्टिंग केली त्यावेळेस पावसाचा खूप जोर वाढला होता आणि पावसाचा जोर असल्यामुळे बागेवरती टिपका आणि बुंदी वगैरे येण्याचे खूप हे होते. पण आम्ही फवारे जास्त प्रमाणात घेतल्यामुळे बाग मित्रांनो मे महिन्यामध्ये जवळपास 9 ते 10 महिने आपलं महिनाभर एक 15 ते 20 दिवस मे महिन्यामध्ये कंटिन्यू सारखा पाऊस चालू होता मित्रांनो. आणि त्या पावसाच्या याच्यातून आपण ही बाग वाचवली आणि मित्रांनो नंतर मग आपण ह्या बागेला चांगल्या प्रकारचा रेट मिळाला. तर मित्रांनो ह्या 400 झाडांपासून आपल्याला कंप्लीट 10 लाखाचं इन्कम झालेलं आहे. तर खूप छान सुंदर भाव भेटला आणि कंप्लीट 10 लाख रुपये मित्रांनो 400 झाडांपासून आपल्याला उत्पन्न मिळालं. तर याच्या मागचं जे रहस्य आहे तर ते म्हणजे पाणी नियोजन, वेळोवेळी खताचं नियोजन आणि उन्हापासून बागेचं संरक्षण. उन्हाळ्यामध्ये खूप कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागलं, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याचा खूप शॉर्ट असतो आणि अशा परिस्थितीतून मित्रांनो आपण ही बाग तयार केली आणि त्या उन्हाळ्यातून आपण ह्या बागेचं संपूर्ण नियोजन केलं. मित्रांनो त्यासाठी शेततळं बनवलं आणि त्याच्या माध्यमातून आपण ही झाडं फुलवलेली आहे. कारण उन्हाळ्यामध्ये काय होतं, पाण्याचा हा तोटा येतोच आणि तसाही तोटा आम्हाला आलाच होता, म्हणून आम्ही शेततळंसुद्धा 1-1.5 एकरचं शेततळं बनवलं आणि खूप छान सुंदर अशा प्रकारची ही बाग फुलवली. आणि त्या बागेला फुलवल्यामुळेच आणि चांगली बाग आल्यामुळे मित्रांनो त्या मेहनतीचं फळ झालं आणि पुढे रेट पण चांगले भेटले आणि मित्रांनो 400 झाडापासून जवळपास 10 लाखाचं इन्कम मिळालं. तर मित्रांनो हे फक्त शेतकरीच करून दाखवू शकतो तर आणि ते केलेलं आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीची बाग आहे आणि पाहता क्षणी डोळे दिपतील असा सुंदर प्रकारचा माल आहे मित्रांनो. बघा खूप छान सुंदर माल आहे आणि गुलाबी कलर आलेला आहे. आणि मित्रांनो या बागेची जी व्हरायटी आहे ती आहे सुपर भगवा. तर खूप छान सुंदर व्हरायटी आहे मित्रांनो. तर मित्रांनो अजून याही पुढे डाळिंबाचं जे मार्केट आहे ते खूप तेजी राहणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा राहणार आहे. तर ज्यांची बाग आहे मित्रांनो त्यांनी अशा पद्धतीने बागेची काळजी घ्या आणि नक्कीच त्यांच्या मालाचं सोनं होईल आणि त्याला खूप चांगल्या प्रकारचा भाव मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, आपण त्यावेळेस सगळ्या बागावरती अशा प्रकारचा मंडप केलेला होता आणि त्याच्या खालून फवाऱ्यासाठी ट्रॅक्टर जायचा मित्रांनो. वरून डायरेक्ट असा टोटल आपण मंडप लग्नाला कसा बनवतो तसा आपण मंडप बनवला होता झाडावरती आणि खालून ट्रॅक्टर फवारण्यासाठी जायचा. तर मित्रांनो आपण खास फवाऱ्यासाठी सुद्धा असा हाताने वगैरे फवारा घेतलेला नाही. तर मित्रांनो त्यासाठी आपण एक ट्रॅक्टर घेतला होता आणि तो ट्रॅक्टर आहे आमचा मित्राचा ब्लोअर आहे आणि मित्रांनो त्या मित्राच्या ब्लोअरनी आपण ह्या ट्रॅक्टरनी बागेची फवारणी करत आहे. तर कुबोटा ट्रॅक्टर आणि मित्राचा ब्लोअर असं आपलं हे नियोजन आहे. तर मित्रांनो काय होतं आणि दुसरी गोष्ट, बागाची अशी क्वालिटी आणि फळं चांगले टिकून राहायचं जर म्हटलं तर बागाची काटा छाटणी करणं खूप महत्त्वाची असते आणि ती काटा छाटणीसुद्धा आम्ही त्या वेळेमध्ये केली होती, म्हणूनच तेवढ्या सुंदर आणि चांगल्या प्रकारची बाग आली. मित्रांनो काय होतं, काटा छाटणी जर आपण वेळेत नाही केली तर काटा एकामेका फळांना लागून त्याला क्रॅश वगैरे पडतात आणि मग वाऱ्याने फळे हलले की अलीकडची बाजूची ज्या फांद्या असतात एकामेकाला फळे घासून तिथं त्या मालाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी कमी होते. तर ती क्वालिटी तुम्हाला कायम टिकून ठेवायची असेल तर बागाची छाटणी वेळेत करणं खूप महत्त्वाचं आहे, काटा छाटणी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता आपण त्यावेळेस खूप छाटणी करून घेतली होती आणि खूप छान सुंदर छाटणी केल्यामुळे बागाला जो कलर आहे आणि मित्रांनो याच्यामागं दुसरं एक रहस्य म्हणजे बागाची साईज आणि कलर होण्याचं जे रहस्य आहे ते म्हणजे स्लरी. तर मित्रांनो आपण 2 वेळा याला स्लरीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळेच या बागेला एवढा कलर आणि चकाकी आलेली आहे. स्लरीचा वापर हा सुद्धा आम्ही वेळोवेळी केल्यामुळं खूप छान सुंदर क्वालिटीची बाग मित्रांनो आली. तर याच्यामागे मेहनत पण भरपूर आहे. तर मित्रांनो असेच माझे चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ असतात, तर माझे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपला असेच नवीन व्हिडिओ माहितीचे माझ्या चॅनलवरती येतील. तर मित्रांनो 400 झाडांपासून आजचं विशेष आहे म्हणजे 400 झाडांपासून 10 लाखाचं इन्कम, तर त्याच्यामागे मार्केटसुद्धा खूप चांगलं भेटलं म्हणून 400 झाडांपासून 10 लाख इन्कम भेटलेलं आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपली ही शेती आहे. तर माझा व्हिडिओ नक्की कसा वाटला कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो, आणि असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्या
मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.